मशरूम गार्लिक आपण आज स्टार्टर म्हणून सकाळी नाश्त्यामध्ये पौष्टिक फायबरने भरपूर, वजन कमी स करण्यासाठी मदत होते, अँटीऑक्सिडंटने भरपूर, त्याच्यानंतर हृदयासाठी उत्तम, पोटॅशियम, व्हिटॅमिन डी, बी भरपूर प्रमाणात, हेल्दी असे आज आपण स्टार्टर म्हणून त्यांना बनवतो आहोत. स्टार्टरसाठी स्वच्छ धुवून वरची स्किन काढून मोठे मोठे चंक्स तुकडे त्याचे करून घ्या. नंतर बटर, साधारण एक पॅकेट मशरूम आहे तर एक चमचा बटर, एक चमचा आलं लसूण पेस्ट बटरमध्ये छान ती अशी परतून घ्यायची, खरपूस कच्चेपणा काढून टाकायचं. कांदा एक अख्खा बारीक चिरून छान असा तो गुलाबी रंगावर बटरमध्ये परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हर्ब्स, पिझ्झा हर्ब्स जे असतात, ऑरेगानो आणि मिक्स चिली फ्लेक्स. त्याच्यानंतर पिझ्झाचं एक हर्ब्सचं पॅकेट होतं माझ्याकडे, ते त्याच्यात टाकलं आहे. त्याच्यामध्ये पिझ्झा हर्ब्सचाच फ्लेवर येतो. पिझ्झा हर्ब्स जर तुमच्याकडे नसतील तर थोडासा ओवा हाताने क्रश करून टाका, काळी मिरी पावडर क्रश करून टाका, लसूण पावडर क्रश करून टाका. पावडर मिळते बाजारात हे सगळं, पण पिझ्झा हर्ब्स पण बाजारात इझिली मिळतात. त्यानंतर आलं आणि मिरची क्रश केलेली पाव चमचा घातले. ह्याच्यामध्ये लसूण भरपूर घालायची आहे. क्रश केलेली लसूण मी साधारण एक मोठा चमचा घातली आहे आणि ती बटरमध्ये छान परतून घेतली. आता हे छान बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. ह्याला लसणीचा एक फ्लेवर छान येतो आणि नुसतं खायलाही मजा येते. चीज वरून घालणार आहोत आपण, मीठ चवीनुसार. छान परतून झालं आहे खरपूस. थोडं ड्राय वाटलं मला म्हणून अजून एक चमचा बटर मी ॲड केलं आहे. आणि आता आपण आपले मशरूम घालून मीडियम टू हाय गॅसवर परतून घ्यायचं आहे, कारण मशरूमला लगेच पाणी सुटतं. मशरूम खूप शिजवायची गरज नाही. ओव्हरकुक केले की पाणी सुटणार आणि ते श्रिंक होणार, छोटे होणार आणि ते खाण्यामध्ये मजा येणार नाही. तर फटाफट बाकीचे जे काय असेल मसाले तुम्हाला टाकायचे असतील ते तुम्ही आधीच सगळे टाकून घ्या. वरनं गार्निशिंग मी कोथिंबीर घातले, बघा थोडं पाणी सुटलं आहे, पण मोठ्या गॅसवर थोडंसं ते आळेल म्हणजे कमी होईल. नंतर चीज मी पिझ्झा चीजच वापरलं आहे, जे बारीक असं किसलेलं विकत मिळतं बाजारात. मूठभर चीज घातलं आहे, चीज आवडीनुसार, ऑप्शनल कमी जास्त. हेल्दी डिश होते ही सकाळच्या नाश्त्यासाठी, कॅलरीज सगळ्या भरून काढण्यासाठी उत्तम अशी आहे. हाय प्रोटीन आणि कॅलरीज ह्याच्यामध्ये भरपूर आहेत. आणि आपलं तयार आहे mushroom garlic starter, perfect healthy.